सध्या गेम फोनचं एक नवीन कल्चर रुजू होताना दिसते महाविद्यालयीन विद्यार्थी असतील किंवा शाळकरी मुलं मुली असतील या सर्वांना गेम फोनचं हे जे ठिकाणं आहे ते आकर्षित करताना दिसत मात्र या गेम झोनच्या नावाखाली वेगळेच प्रकार अनेक ठिकाणी सुरू असल्याचं समोर येताना दिसत कल्याणमधून सुद्धा अशीच धक्कादायक बातमी समोर आलेली आहे कल्याणमध्ये सुद्धा एक गेम झोन आहे आणि या गेम झोनच्या नावाखाली त्या ठिकाणी अनेक जे तरुण तरुणी असतील किंवा शाळकरी विद्यार्थी असतील ते क्लास आणि शाळा बुडवून त्या ठिकाणी जात होते आणि याबाबतची जी माहिती आहे ती कल्याण पोलिसांना मिळाली त्यानंतर कल्याण पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकली आणि या गेम झोनमध्ये अनेक आक्षेपार्ह ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी पोलिसांना आढळून आलेल्या आहेत त्या ठिकाणी अनेक मुलं मुली त्यांना आढळून आली त्यासोबतच ही सर्व जी मुलं आहेत ती घरी खोटं बोलून गेम झोन मध्ये गेली होती शाळेमध्ये जातो क्लास मध्ये जातो असं सांगत शाळा आणि क्लासला दांडी मारून हे सर्वजण त्या गेम झोन मध्ये गेम खेळताना दिसले विशेष म्हणजे पोलीस जेव्हा या ठिकाणी गेले तेव्हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अंधार पसरलेला होता आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे या गेम झोनच्या ग्राउंड फ्लोअरला एक प्रायव्हेट रूम होता त्या ठिकाणी चिंचपाडा परिसरामध्ये जॉयस्टिक जंगल या गेम झोनवर कल्याण पोलिसांनी धडक कारवाई केलेली आहे कारवाईला गेल्यानंतर अंधारामध्ये हे विद्यार्थी त्या ठिकाणी कॉम्प्युटरवर गेम खेळत होते आणि सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांनी घरी खोटं कारण देत ते या गेम झोनमध्ये गेले होते त्यामुळे पालकांनो जर तुमच्या घरामध्ये तरुण तरुणी किंवा शाळकरी विद्यार्थी असतील तर ते खरंच शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये किंवा क्लासला जातोय म्हणून खरंच त्याच ठिकाणी जातात का याची खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे पाहुयात या संदर्भात कल्याण पोलिसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे कोळशेवाडी पोलीस स्टेशन आधी मधली सदरचा हा प्रकार आहे चिचपाडा रोडला त्या ठिकाणी एक जॉईस्टिक जंगल म्हणून एक गेमिंग झोन चालू असण्याबाबतची माहिती आमचे पोलीस स्टेशनचे सिनियर पे आणि त्यांचे क्राईम पे यांना मिळाली होती त्या अनुषंगाने काल त्यांनी दुपारी त्या ठिकाणी जाऊन छापा मारला असता त्या गेमिंग झोनमध्ये आपल्याला काही आक्षेपार्ह गोष्टी त्या ठिकाणी आढळून आल्या आणि त्या ठिकाणी आठ अल्पवयीन मुलं मुली सुद्धा त्या गेमिंग झोनमध्ये तिथं मिळून आपल्याला आले सदर गेमिंग झोनची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये अशी अल्पवयीन मुलं त्या ठिकाणी येतात आणि काही क्लासेस किंवा ट्युशनच्या नावाखाली त्या ठिकाणी येऊन तासन त्या ठिकाणी गेम खेळतात अशा अल्पनिर्मूळांचा कोणतेही रेकॉर्ड त्या ठिकाणी ठेवलं जात नाही आणि अशा अल्पनिर्मूला प्रवेश देणं सुद्धा कायदेशीर दृष्ट्या हे बेकायदेशीर आहे असा त्या ठिकाणी असा हा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता आणि त्या ठिकाणी विशेषतः अशा काही रूमच्या ठिकाणी प्रायवेट रूमच्या ठिकाणी बनवल्या गेल्या होत्या अशा ठिकाणी कोणत्याही व्हेंटिलेशनची व्यवस्था नाही कोणत्याही त्या ठिकाणी सीसीटीव्ही लावलेली नाही आणि कोणतीही सुरक्षेच्या व्यवस्थेचे कोणतेही त्या ठिकाणी प्रयोग केलेला नसल्याचे आमच्या टीमच्या लक्षात आल्याने त्या सदर जॉयश्री जंगल या मालक आणि ते यांच्या विरोधामध्ये डी एन एस सेक्शन एकशे पंचवीस तीन पंच तीन पाच त्याच्याबरोबर बॉम्बे पोलीस ऍक्ट एकशे एकतीस एकशे तेहतीस प्रमाणे त्या तिघांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे तिन्ही आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आपण अधिक तपास करत आहोत याच्यामध्ये तीन आरोपी आहेत याच्यामध्ये पहिल्या आरोपीचं नाव आहे पृथ्वीराज चव्हाण त्यानंतर श्रीराम चव्हाण आणि त्या ठिकाणी अमित सोनवणे असे तिन्ही मालक आणि चालक याच्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने मी सर्वांना पालकांनी विशेष असं सा आव्हान करू इच्छितो की काही अल्प आपले मुलं आहेत काही शाळेला जातात किंवा कॉलेजला जातात आणि त्या ठिकाणी काही ट्युशनला जातात म्हणून सांगून त्या ठिकाणी अशा गेमिंग झोन मध्ये जाऊन तासन तास गेमिंग झोनमध्ये वेळ ठिकाणी काही प्रकार सुरू असल्याबाबतचे माहिती आम्हाला प्राप्त झाली होती तर पालकांनी पण अशा याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आणि अशा काही गेमिंग झोन आपल्या याच्यामध्ये असतील त्या ठिकाणी मुलं तासून तास जात असतील त्याची माहिती सुद्धा आम्हाला देणं आवश्यक आहे आम्ही त्याच्यावरती कारवाई करता येईल आणि अशी गेमिंग झोन इतरही ठिकाणी असतील त्यावरती सुद्धा कल्याण डोंबोली परिसरामध्ये पूर्ण परिमंडळामध्ये अशी का ही कारवाई या प्रकरणी कल्याण पोलिसांनी आतापर्यंत तीन जणांना अटक केलेली आहे मात्र तुमच्या आजूबाजूला किंवा तुम्ही राहत असलेल्या परिसरामध्ये गेम झोनच्या नावाखाली असे काही अनुचित प्रकार सुरू असतील तर त्याची माहिती तुम्ही कल्याण पोलिसांना नक्की द्या या व्हिडिओ बद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा कल्याण डोंबिवलीतून महिरी चव्हाण लोकमत